मित्रहो, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. सहा डिसेंबर रोजी या महामानवाने जगाचा निरोप घेतला आणि त्यामुळे या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझ्या व्यक्तिगत पातळीवर आणि टाईम महाराष्ट्राच्या वतीनं विनम्र अभिवादन. मित्रहो, गेल्या पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला तिसऱ्यांदा devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा जो गेल्या एक वर्षाचा काळ आहे, या एक वर्षाच्या काळाला आपण देवाभाऊ टू किंवा डी एफ टू या नावाने सुद्धा संबोधितो. खरं तर एक वर्षाचा जो काही काळ आहे तो एकूणच अवलोकन करण्याचा किंवा मूल्यमापन करण्याचा काळ म्हणून आपण अगदी शालेय शिक्षणापासून या काळाकडे बघत आलेलो आहोत. devendra fadnavis यांनी एक वर्षात काय नेमकं केलं? devendra fadnavis यांचा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा जो डी एफ वन हा कालावधी आणि आत्ताचा हा डी एफ टूचा कालावधी, त्यातलं हे पहिलं वर्ष नेमकं सरकारला काय सांगणार आहे आणि सध्या संपूर्ण सगळ्या परिस्थितीमध्ये, राजकीय वातावरणामध्ये आणि सगळीकडेच जी अनास्था, असुरक्षितता, अस्वस्थता आणि एकूणच निराशा दिसते, याचं नेमकं कारण काय, हेच आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत, अर्थात यथाशक्ती. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बऱ्याच वेळेला व्यंगचित्रकार व्यंग काढतात किंवा टिप्पणी करतात, त्या व्यंगचित्रातली खोली, त्यातला त्यांच्या शब्दांनी जे काही वर्णन केलं असतं हे बऱ्याच वेळेला काही वेळानंतर चपकल बसतं असं आपल्या लक्षात आलेलं आहे. व्यंगचित्रकार राज ठाकरे जे स्वतः मनसेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी एका सभेमध्ये devendra fadnavis यांचा उल्लेख मॉनिटर असा केला होता आणि जो वर्गात शिक्षकांच्या अनुपस्थितीमध्ये एक विद्यार्थी निवडला जातो शिक्षकांच्या संमतीने, त्याला आपण मॉनिटर म्हणतो. असा मॉनिटर हा प्रचंड हुशार आहे, त्याची क्षमताही प्रचंड आहे आणि तरी तो नापास झाला का असा प्रश्न आपल्याला पडतो. पण त्याच वेळेला तो नापास झाला की नाही हे तुम्ही मायबाप प्रेक्षकांनी ठरवायचे. गोष्टी फक्त मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. एक वर्षाचा जो devendra fadnavis यांच्या देवा टू या कार्यकाळातला जर पहिल्या वर्षाचा टप्पा किंवा पहिल्या वर्षाचं प्रगती पुस्तक आपण जर तपासलं तर तो संपूर्ण एक वर्षाचा कार्यकाळ हा प्रचंड अस्वस्थ, असुरक्षित, अशांत आणि सतत संशयाच्या घेऱ्यात आपल्याला दिसतोय. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करण्याचा मान पहिल्यांदा महाराष्ट्रात अर्थात वसंतराव नाईकांनंतर देवेंद्र फडणवीस यांना मिळाला. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी चार वेळा विराजमान होता आलं ते शरदचंद्र पवार यांना, पण त्यांनाही सलग पाच वर्ष पूर्ण करता आली नाहीत आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी एक वेगळा मैलाचा दगड आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये आणि भाजपच्या वाटचालीमध्ये महाराष्ट्रासाठी निर्माण करून ठेवला. तेच देवेंद्र फडणवीस या देवा टू या कार्यकाळामध्ये किंवा देवाभाऊ टू या कार्यकाळामध्ये आपल्या कामकाजाचा भाग पुढे नेताना किंवा आपल्या सहकाऱ्यांबरोबर वागताना प्रचंड असुरक्षित आणि अस्थिर, अशांत असे वाटतायत. आता जर आपण पाहिलं तर त्यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात काम केलं. मग समृद्धी महामार्ग असेल किंवा अटल सेतू पूर्णत्व, अटल सेतू हा आधी घोषित झाला होता पण तो पूर्णत्वाला नेण्याच्यासाठीचा जो काही उप खटाटोप करायचा होता तो त्यांनी केला. मेट्रो, मुंबईमध्ये जे काही मेट्रोची घोषणा करून मेट्रोसाठी जे काही करायला होतं ते केलं. यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय तर दक्षिण मुंबईमध्ये विशेषतः गिरगावसारख्या भागामध्ये जिथे दाटीवाटीनं लोकं राहतात त्या ठिकाणी भुयारी मार्ग आणताना चार पट लोकांना पुनर्वसनाच्यासाठीचं किंवा मदत म्हणून जे काही सरकारने देऊ केलं, हा निर्णय खूपच धाडसी होता. कोस्टल रोडच्या संदर्भातले काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले, वाढवण बंदराच्या बाबतीत काही गोष्टी केल्या गेल्या, धारावी प्रकल्पाची घोषणा केली गेली पहिल्या टप्प्यामध्ये, आता या टप्प्यामध्ये त्याच्यावर आणखी थोडं काम झालं. पण या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर पहिला जो देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ होता हा अधिक वैभवशाली होता, अधिक संपन्नतेकडे नेणारा होता आणि अधिक समृद्धीकडे नेणारा होता. आता पहिल्या कार्यकाळामध्ये जर आपण पाहिलं तर तेव्हाही शिवसेना होती, ती होती संयुक्त शिवसेना, ठाकरेंची शिवसेना. आता आहे ती त्याच्यामध्ये फूट पडलेली एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालची शिवसेना. पहिल्या वेळेला जे मंत्री होते त्यांच्याकडे जर आपण पाहिलं तर सुभाष देसाई होते, उदय सामंत होते, दिवाकर रावते होते, रामदास कदम होते. या सगळ्यांचा जर आपण विचार केला, हां आता उडदा माझे काळे गोरे पण होते, म्हणजे मग त्या त्यांचा आपण काही आता विचार करायला नको. पण जरी शिवसेनेचे असले तरी हे सगळे मंत्री काहीसे संस्कारी होते, संयमी होते आणि तितकेच ते सक्षमही होते. आत्ताच्या जर मंत्रिमंडळाचा आपण विचार केला तर यांचं करायचं काय असा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना पडू शकतो. मग तुम्ही संजय शिरसाटांचा उल्लेख करू शकता किंवा भरत गोगावले यांच्याबद्दल तुम्ही बोलू शकता किंवा प्रताप सरनाईक किंवा इत शंभूराजे देसाई, या कोणत्याही, संजय राठोड सगळ्यात महत्त्वाचं नाव, की या या म्हणजे ह्या मंत्र्यांचं करायचं काय असा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना पडू शकतो. आता एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या तंबूमध्ये किंवा त्यांच्या एकूणच खेम्यामध्ये प्रचंड सन्नाटा होता. काल ज्या वेळेला एक वर्ष पूर्ण झालं तर छत्रपती संभाजीनगरमधून देवेंद्र फडणवीसांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला दोन्हीही उपमुख्यमंत्री नव्हते. सरकार महायुतीचं आहे. आता आपल्यापैकी काही म्हणतील की अहो ते आपापल्या कामांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी होते, मग जो ताळमेळ आहे तो कशातला आहे? पहिल्या वेळेला देवेंद्र फडणवीस जे यशस्वी झाले त्यामध्ये एक आणखी महत्त्वाची गोष्ट होती, ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांची जी टॉप ट्वेंटी टीम होती, म्हणजे बडे वीस प्रशासकीय अधिकारी, त्यामध्ये अनेक लोक होते. भूषण गगराणी होते, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर मनीषा म्हैसकर, मिलिंद म्हैसकर, विवेक फणसळकर किंवा इतर जे काही I S Pravin परदेशी होते. सगळ्यात मोठं श्रेय प्रवीण परदेशींचं आहे. पण ही जी संपूर्ण देवेंद्र फडणवीसांची जी टीम होती ती टीम ऑस्ट्रेलियासारखी होती असं माझं मत आहे. प्रचंड व्यावसायिक आणि आपल्या कामगिरीकडे सतत लक्ष केंद्रित करण्याचा आणि तेवढंच फते करण्याचा या टीमचा प्रयत्न होता. आणि त्यामुळे झालं असं, खिशात राजीनामे घेऊन फिरणाऱ्या शिं शिंदेंच्या सहकार्यांना, त्यावेळच्या सहकार्यांना आणि उद्धव ठाकरे यांच्या मंत्र्यांना फारसा काही वाव मिळाला नाही. दुसरं एक महत्त्वाचं असं होतं की देवेंद्र फडणवीस यांना पहिल्या पाच वर्षामध्ये दिल्लीतून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी भरभरून आशीर्वाद दिले होते. आत्ता त्यांच्या बाबतीमध्ये आशीर्वादाचा खूपच मोठा तुटवडा आपल्याला दिसतोय. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये जे काही आहे ते आहे की नाही याचा संशोधन ज्याने त्यांना करावं, पण जे काही आहे किंवा असेल त्याचा सर्वाधिक फटका देवेंद्र फडणवीसांना या आपल्या दुसऱ्या कार्यकाळात बसलेला आहे. एक तर हे सगळं होत असताना जे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, खरं तर अजित पवार यांना घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी अगदी भक्कम बनवलेल्या भाजपला राज्यामध्ये फटका बसला आणि एकूणच त्यांची विश्वासार्हता, त्यांची नैतिकता किंवा त्यांचं चारित्र्य, पक्षाचं चारित्र्य या सगळ्याला या अजित पवारांच्या येण्याने खूप मोठा फटका बसला. हे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणतोय मी, म्हण काय म्हणतोय निष्ठावंत. हे गोळा इलेव्हन जे बारा बारा पिंपळांवरचे मुंजे जे आले त्यांना काय मी भाजप मानत नाही आणि ते भाजपचे नाही येते. ते मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसारखे आलेले आहेत. कंपनीचं दिवाळं वाजलं की ते जातील. पण जे निष्ठावंत आहेत ते मात्र या अजित पवारांच्या गोष्टीबद्दल प्रचंड असुरक्षित आहे. आता आपण येऊया एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. एकनाथ फड शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचा नव्हे तर राज्यातल्या निवडणुकीचा चेहरा करून भाजपनं यश मिळवलं. बऱ्याच वेळेला आपल्या व्यक्तिगत आयुष्यातही असं होतं की आपलं वजन वाढतं आणि मग त्या वाढलेल्या वजनाचा मानवी देहासाठी उपयोग आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आपल्यावर येऊन ठेपते. आपल्या हालचाली मंदावतात किंवा शरीरावरती पडणारा ताण, लागणारा दम या सगळ्या गोष्टी वाढलेल्या वजनामुळे दिसतात. आत्ता जे काही या महायुतीचं वजन संख्याबळाने वाढलेलं आहे ना, त्याचा उत्तम अनुभव हे देवेंद्र फडणवीस घेत आहेत. आणि तो अनुभव कसला आहे तर सतत त्यांना दम लागतोय, दमछाक होते नेता म्हणून, मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या हालचाली मंदावलेल्या आहेत. कारण हे जे एकनाथ शिंदेकडे असलेले जे मंत्री आहेत ते कधी, कुठे, काय, कसं, केव्हा करतील याचा कोणालाच नेम नाहीये. कुठल्या मंत्र्याच्या घरात पैशाने भरलेली बॅग सापडते तर कुठला मंत्री पालकमंत्री होण्यासाठी अगदी चांदा ते बांदा पाणी जाळत फिरतोय, तर तिसरा मंत्री अजूनही म्हणजे आपल्यावर व्यभिचाराचे आरोप लागल्यानंतर सुद्धा सुधारण्याचं नाव घेत नाहीये. अशा लोकांना घेऊन देवेंद्र फडणवीसांना काम करावं लागतं. आता समृद्धी महामार्गासारखा इतका प्रचंड मोठा प्रकल्प देवेंद्र फडणवीसांनी ज्या पहिल्या आपल्या कार्यकाळामध्ये मार्गी लावला त्याचं सर्वाधिक मोठं श्रेय हे जरी देवेंद्र फडणवीसांचं असलं तरी ते तितकंच एकनाथ शिंदे यांचं आहे. आता हे असं मी म्हटल्यानंतर आपल्यापैकी अनेक लोक मी शिंदेंचा म्हणून वगैरे ट्रोल करण्याचा फालतूपणा करतील, तर ते काही त्याच्यात तथ्य नाहीये. मुद्दा हा आहे की इतका मोठा देशातला महत्त्वाकांक्षी प्रकल्प एक मंत्री आपल्या नेत्याच्या विश्वासाने आणि आपल्या पक्षाच्या भरवशाने जर अंगावर घेतो आणि तो पूर्णत्वाला नेतो तर त्याचं कौतुक करणं गरजेचं नाहीये का? तर ते आहे. पण याच एकनाथ शिंदेंना देवा टू या फेजमध्ये मात्र सतत संशयाच्या भोवऱ्यात, असुरक्षिततेमध्ये आणि अस्थिरतेमध्ये आणि हरवल्यापणामध्ये वावरताना आपण बघतोय. आणि जेव्हा तुमचा एक महत्त्वाचा बॅट्समन अशा पद्धतीत सतत पंतप्रधानांच्या उपस्थितीत असू द्या किंवा चैत्यभूमीवरच्या कार्यक्रमात असू द्या, सतत हरवल्यासारखा वागतोय, वावरतोय, याचा फटका नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांना बसतोय. त्यांनी शिंदेंना विश्वास देणं गरजेचं होतं, पण ते त्यांना करता आलेलं नाही. आता आपण येऊया मंत्रिमंडळाकडे. तर मंत्रिमंडळामध्ये जे काही बेचाळीस मंत्री आहेत त्यातला एकही मंत्री सुखी, आनंदी, समाधानी नाहीये. मी पैसे खाण्याच्या बाबतीत म्हणत नाहीये, पण कामाच्या एकूणच मोकळीकेबद्दल किंवा कामाच्या एकूणच दिशेबद्दल या यातल्या कुणालाही फारसा आनंद आणि समाधान मिळत नाहीये. कारण काय, तर संपूर्ण सगळे निर्णय हे जणू काही एकाच मंत्रालयामध्ये आणि एकाच व्यक्तीकडे केंद्रित झाल्याचं मंत्रीसुद्धा खाजगीत सांगतायत. आता ह्याची याची गरज का आली असावी, तर त्याला हे काही मंत्रीसुद्धा कारणीभूत आहेत, कारण ते आपल्याला जे वाटेल ते करतायत आणि त्याचा फटका त्यांना बसतोय. आता हे जे सरकार पुन्हा आलं इतक्या मोठ्या विरोधानंतर किंवा इतक्या मोठ्या नाराजीनंतर, लोकांमध्ये प्रचंड नाराजी होती या महायुतीबद्दल. शिंदेकडून जे काही घडलं, अजितदादांनी जे काही केलं आणि देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं घडवलं, याच्याबद्दल प्रचंड नाराजी होती, तरी महायुती सत्तेवर आली. याचं एकमेव उदाहरण आहे की लाडकी बहीण योजना. आता या लाडक्या बहीण योजनेसाठी ही अगदी तळागाळापर्यंत पोचावी म्हणून जाहिराती कराव्यात, त्या किती कराव्यात यासाठी एक प्रोजेक्ट बनवला गेला, यासाठी एक अहवाल बनवला गेला, पण तो सुद्धा केराच्या टोपलीत उचलून टाकला टाकावा लागला. तो का टाकावा लागला? कारण काय की हे श्रेय आपल्याबरोबर आणखी कोणाला तरी मिळेल किंवा ते श्रेय कोणाचं आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती असताना यासाठी काहीसं दबक्या पावलाने राजकीय खेळी करत आणि अगदी धूर्त आणि चाणाक्ष पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे पाहिलं जातंय. हा दुसऱ्या बाजूला राज्यावर कर्जाचा डोंगर उभा राहतोय. सोळा लाख कोटी रुपयांचे करार हे डावोसमध्ये सही करण्यात आले किंवा ते मंजूर करण्यात आले, त्यातली ऐंशी टक्के कामं ही प्रगतीपथावर आहेत असं कोण सांगतंय? चंद्रशेखर बावनकुळे. पण चंद्रशेखर बावनकुळे यांना जर आज त्यांच्यामध्ये डोकावायला सांगितलं तर ते खरंच हे सगळं असं बोलतील का? चंद्रशेखर बावनकुळे ज्या पद्धतीची अस्वास्थ अस्वस्थता आणि अशांतता अनुभवत आहेत ते पाहिलं की आपल्याला या सगळ्या गोष्टींचा एक परिचय येऊन जातो आणि ही समजून जातो. आता देवेंद्र फडणवीस यांच्या एक वर्षाच्या कार्यकाळाबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली. ती पत्रकार परिषद किंवा अशा स्वरूपाचा एक संयुक्त पत्रकार परिषदेचा कार्यक्रम हा या महायुतीच्या नेत्यांना का करावासा वाटला नाही? याचं उत्तर सुद्धा याच सगळ्या निराशेच्या आणि अशांततेच्या वातावरणामध्ये आहे. ज्या वेळेला हे सगळं घडतंय त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे स्वतः कसे आहेत किंवा काय आहेत याचं ज्या वेळेला आपण अवलोकन करतो त्यावेळेला सतत ही जी काही प्रशासकीय अधिकाऱ्यांची फळी आहे, म्हणजे मग तुम्ही कोणीही घ्या, तुम्ही संजीव जयस्वाल घ्या, तुम्ही भूषण गगराणी घ्या किंवा तुम्ही अगदी विकास खारगे घ्या, मिलिंद म्हैसकर, मनीषा म्हैसकर, आशुतोष डुंबरे किंवा मुंबईचे देवेन भारती, अगदी कुठलेही अधिकारी तुम्ही जर घेतले तर त्या अधिकाऱ्यांना सतत मंत्रालयातून कधी कुठला फोन कोणत्या गोष्टीसाठी येईल आणि आपण केलेल्या कामाचा एखादं प्रकरण आपल्यावरच बुमरँग होईल का असा प्रश्न सतत पडत राहतो. याचं उत्तम उदाहरण कोणतं आहे तर अमित सैनी, मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असलेल्या अमित सैनींचं प्रकरण काय आहे हे माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी कार्यालयीन दिवसात करणार आहे, कारण त्या कार्यालयीन दिवसामध्ये विधिमंडळाचं अधिवेशन पण सुरू होणार आहे आणि यावर मी अधिक व्यापकपणे बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आज तूर्त फक्त देवाभाऊ टू हा कार्यक्रम. आता या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, हे सगळेच या सरकारच्या किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाचे हिस्सेदारही आहेत. कारण जशी क्रिकेटमध्ये एक धाव पूर्ण होताना नॉन स्ट्राईक एंडच्या बॅट्समनचाही त्याच्यामध्ये सहभाग असतो, तसं मला या बाबतीत होताना दिसतंय, पण ते तसं जाणवलं नाही. ना अजित पवारांकडून काही आनंद किंवा व्यक्त किंवा समाधान व्यक्त झालं, ना एकनाथ शिंदेकडून तसं झालं. याला कोण जबाबदार आहे? म्हणजे ही सतत मॉनिटर वृत्ती जी आहे, राज ठाकरे म्हणतात तशी, ती आहे की देवेंद्र फडणवीस यांचा स्वतःचाच आत्ता जीव या मुख्यमंत्री पदामध्ये रमत नाहीये, याचं त्यांना मूल्यमापन करावं लागणार आहे. याचं कारण काय, तर एका बाजूला पहिल्या आता सग अनेक लोक असं म्हणतील की तुम्ही एका वर्षावरून काय हे असं सगळं बोलताय किंवा करताय, तुम्ही पूर्णपणे निगेटिव्ह बोलताय, नकारात्मक बोलताय. तर मित्र हो, मी असं मुळीच करत नाहीये. कारण जर आपण पाहिलं तर राज्याच्या राजकारणामध्ये जे सतत काम करणारे किंवा कामासाठी झपापलेले जे लोक आहेत, झपाटलेले जे लोक आहेत, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस एक आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या या देवा टू फेजचा जो पहिला एक वर्षाचा कार्यकाळ आहे तो कार्यकाळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या पाच वर्षातल्या पहिल्या एक वर्षाचा कार्यकाळ याचा विचार करूया आपण. मग माझा जो काय प्रश्न आहे किंवा मी जे काय म्हणतोय हे आपल्याला पटेल. आणि या सगळ्या अशा नकारात्मक, अस्थिर, अशांत, संशयी आणि सतत सुडाच्या राजकारणामध्ये आपण महाराष्ट्राला कुठे घेऊन चाललोय याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागेल. पहिल्या टप्प्यातले देवाभाऊ वन किंवा देवाभाऊ पहिला टप्पा जो होता मुख्यमंत्रीपदाचा, त्या टप्प्यामध्ये देवेंद्र फडणवीस अनेक लोकांना समजून घेत होते, प्रेमाने आदराने वागवत होते. पण आता ते आपल्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना सुद्धा वेळ देत नाहीयेत. अनेक बड्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा तिष्ठत आणि थांबून राहावं लागतंय. आणि त्यामुळे ही जी काही दमछाक आहे देवेंद्र फडणवीस या व्यक्तिरेखेची, ती मी नाही सांगत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच एका मोठ्या वाहिनीशी बोलताना असं म्हटलेलं आहे की मला रात्र रात्र झोप लागत नाही, अजून काय करायचं राहिलंय आणि काय केलंय याच्या विवंचनेमध्ये मी रात्र रात्र जागून काढतो. मित्र हो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची अशा पद्धतीत झोप उडणं हेच दिल्लीचं साध्य होतं का? हेच मोदी आणि शहा यांच्या भाजपचं कर्तृत्व आणि करणी होती का? किंवा महाराष्ट्राच्या ललाटी देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा इतका क्षमतावान नेता असताना आणि बरोबर इतके दोन सीझन उपमुख्यमंत्री असताना त्यांना सतत दूर लोटावं, त्यांच्याकडे संशयानं पाहावं, त्यांना असुरक्षित आणि अशांत ठेवावं असं इतकं टॅलेंटेड मुख्यमंत्र्यांना का करावं असं वाटतंय? हे सगळे जे काही बेचाळीस मंत्री आहेत त्या प्रत्येकाला एक मिशन देवेंद्र फडणवीसांना का देता आलेलं नाहीये? जलयुक्त शिवार असो किंवा समृद्धी महामार्ग असो, एक बळीराजाला आधार देणारी तर दुसरी राजधानी आणि उपराजधानीला जोडणारी एक एवढी बलदंड योजना आणणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना आता अनेक गोष्टींचा सामना का करावा लागतोय? आता सध्या या समृद्धी महामार्गानंतर शक्तिपीठ हा जो काही प्रकल्प येऊ घातलेला आहे तो प्रकल्प सुद्धा वादाच्या भोवऱ्यात आलेला आहे आणि लोकांच्या विरोधामुळे त्याचं लेआउट बदलवण्याची वेळ आता एम एस आर डी सीवर आलेली आहे. यावर काम सुरू आहे आणि लवकरच हा बदललेला लेआउट कसा असेल हे राज्याच्या समोर येणार आहे. कुंभमेळ्याच्या निमित्तानं तपोवनातली झाडं तोडताना भाजपसारखा पक्ष एकटा पडलेला आहे आणि लोकांचा रोष हा समोर येतो आहे. देवेंद्र फडणवीसांनी यातल्या काहींना शहरी नक्षलवादकडे झुकणारे किंवा विनाकारण पर्यावरणवाद चोखाळणारे असं म्हटलेलं आहे. सयाजी शिंदे यांच्यासारख्या एका कसदार अभिनेत्याचं पर्यावरणाच्या दृष्टीनं काहीच योगदान नाही आहे का? देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या महाराष्ट्र भाजपाच्या प्रदेशाध्यक्षांना जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री किंवा आपला ज्येष्ठ सहकारी सांगतो एखादी गोष्ट, ती त्यांना ऐकावीशी वाटत नाही, हे नेमकं देवेंद्र फडणवीस यांच्या कोणत्या नेतृत्व गुणाचं लक्षण आहे याचं सुद्धा मूल्यमापन या एक वर्षाच्या कार्यकाळानंतर देवेंद्र फडणवीस यांना करावं लागणार आहे. कारण त्यांनी भाजपच्या तळापासून ते शिखरापर्यंतचा प्रवास पाहिलेला आहे आणि नवं शिखर त्यांना खुणावतं आहे. पण या नवं शिखर खुणावणाऱ्याला किंवा या राज ठाकरेंनी मॉनिटर म्हणून संबोधलेल्या नेत्याला या एक वर्षानंतर आपली कार्यशैली आणि आपली एकूणच रणनीती बदलावी लागणार आहे असं सांगणारा किंवा असं संदेश देणारा हा एक वर्षाचा कार्यकाळ होता. मित्र हो, देवेंद्र फडणवीस यांची विलक्षण गोची झालेली आहे. एक चांगला नेता, कर्तृत्ववान नेता काहीसा झाकोळलेला आहे, अशांत आहे, असुरक्षित आहे आणि अस्वस्थ आहे. नेमकं कारण काय आहे? एक वर्षाचा हा व्हिडिओ एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आणि त्या वर् त्या दिवसाचे सगळे घटना आणि घटनाक्रम तपासल्यानंतर मी आपल्यापर्यंत आणलेला आहे. आपण या सगळ्या गोष्टींवर अत्यंत स्पष्ट, संयमी आणि सुसंस्कृतपणे व्यक्त व्हावं, कारण ती या महाराष्ट्राच्या नेतृत्वासाठी आणि प्रगतिशील महाराष्ट्रासाठीची गरज आहे असं मी मानतो. मित्र हो, हा व्हिडिओ कुणालाही विरोध करण्यासाठी किंवा कुणाची तळी उचलण्यासाठी केलेला नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रासाठी जे काही करायचं आहे त्यातला एक छोटासा प्रयत्न म्हणून या व्हिडिओकडे आपण पाहावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. मित्र हो, असेच काही रोखठोक व्हिडिओ अगदी निष्पक्षपणे विवेचनासाठी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर व्यक्त होण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करावं इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.